मध्य प्रदेशाची सफर, भारतातील एका महत्त्वपूर्ण अशा राज्याची माहिती आणि या ठिकाणचा भूभाग पाहायला मिळाला आणि एक आपल्यासाठी एक व्हिडिओ बनवला की या ठिकाणचं प्रत्यक्ष वातावरण कसं आहे, इथली झाडे कशी आहे, सृष्टीने नटलेला निसर्ग, अशा प्रकारचं हे वैशिष्ट्यपूर्ण असं हे मध्य प्रदेश आणि त्याची राजधानी भोपाळ आहे. आपल्याला माहितीच असेल की या ठिकाणी अनेक जवळजवळ 48 जिल्हे आहेत आणि छिन्दवाडा हा एक महत्त्वपूर्ण असा जिल्हा मानला जातो, कारण छिंद या झाडापासून हे छिन्दवाडा नाव झालं आहे. या क्षेत्रात प्राचीन काळात गौंड राजाने, ब्रिटिश काळामध्ये इंग्रजांनी अशा प्रकारचा विकास केला, परंतु विशेषतः या गौंड राजाचा उल्लेख, कारण त्यांनी संस्कृतीने नटलेल्या वातावरणामध्ये त्यांचे जीवनमान त्यांनी उंचावलेलं आहे असं म्हणतात. त्यांची परंपरा आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यांचा प्रभाव, त्यांनी घालून दिलेले संस्कृतीचे नियम आजसुद्धा येथील आदिवासी लोक पाळत असतात. आणि छिंद या खजुराच्या झाडामुळे या शहराला छिन्दवाडा असं नाव पडलं असं म्हटलं जातं. खजुराची झाडं या ठिकाणी भरपूर प्रमाणात होती पूर्वीच्या, विशाल वृक्ष, हिरवेगार वनराई आणि या ठिकाणी रेल्वेचा विकास झाला आहे. शिवनी येथे पर्यटन स्थळ विकसित झाले आहे. येथे तेंदू, वाघ, हरिण अशा प्रकारचे वन्य प्राणीसुद्धा पाहायला मिळतात. येथे लोक हिंदी ही त्यांची मातृभाषा आहे. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या बोलीभाषासुद्धा या ठिकाणी बोलल्या जातात असं म्हटलं जातं. म्हणून 72% शिक्षित अशा प्रकारचे लोक, कृषीप्रिय, या ठिकाणी पशुपालनसुद्धा मोठ्या प्रमाणात केलं जातं. असं म्हटलं जातं की तेंदूच्या पानाचं उत्पादन इथं भरपूर होतं. अनेक प्रकारच्या रस्त्याचा विकास झाल्यामुळं नागपूर या ठिकाणी, उज्जैनपर्यंत, भोपाळ अशा शहरामध्ये हे रस्ते पक्के जोडलेले आहेत. आणि मग आम्ही हे फिरत असताना आजूबाजूला पाहिलं, सृष्टी अशी वनराईनं नटलेली, हिरवीगार अशा प्रकारची सृष्टी पाहून मनाला अगदी प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही प्रवास करत होतो. आणि मग आपल्याला माहीत नव्हतं, पण प्रत्यक्ष या ठिकाणी आपण आलो तर या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा अशा प्रकारची वनराई नटलेली आहे. लोकसंख्या आपल्याला या ठिकाणी थोडीशी कमी वाटत असली तरी इथली संस्कृती, या ठिकाणचे विचार, इथली बोलीभाषा आपल्याला मनाला भावते आणि आपुलकीनं लोक आपल्याशी वागतात. अशा प्रकारचा संस्कृतीने नटलेला हा मध्य प्रदेश. आणि आम्ही या पराशा मार्गाने एक पाताल घाट म्हणून एक पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी आम्ही निघालो.
आणि जात असताना अतिशय मनमोहक अशा प्रकारचं वातावरण. नुकताच पाऊस पडून गेला, काही ठिकाणी पाऊस चालू आहे, तरीसुद्धा अशा वातावरणामध्ये खरं फिरायला आलंच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला अनुभव येणार नाही. म्हणून मोठमोठाले वृक्ष, हिरवेगार अशा प्रकारचे गवताने माखलेले हा परिसर मनाला अगदी प्रसन्न वाटतं. आणि म्हणून या च्छिन्दवाडा परिसरामध्ये एकदा येऊन बघा आणि अशाच वातावरणामध्ये तुम्हाला पुन्हा पुन्हा यावंसं वाटेल. अशा प्रकारचा हा च्छिन्दवाडा जिल्हा आम्हाला बघायला मिळाला. या ठिकाणी अनेक विविधता दिसून येते, त्यांच्या या वागण्यातून बोलण्यातून आपल्याला दिसून येते. आणि इथंच जवळ एक हिंगला माता देवी म्हणून आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलो. ही एक ऐतिहासिक जुन्या काळातील एक कुलदेवता, 51 शक्तिपीठापैकी देवीचं हे एक प्रथम शक्तिपीठ मानलं जातं. आणि पाकिस्तानामध्ये हिंगला देवीचं एक मोठं मंदिर आहे. आणि काही कालाने किंवा काही वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारची कथा या ठिकाणी सांगितली जाते. तर तिथून हिंगला देवीचं या ठिकाणी मंदिर मोठं स्थापन झालं आणि येथील ही कुलदेवता आहे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला अगदी निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर पाहून खूप मनाला समाधान वाटलं आणि हिंगला माता देवीचं आम्ही दर्शन घेतलं. अतिशय मनमोहक अशा प्रकारचं वातावरण पहा, किती सुंदर आणि हिरवीगार अशा प्रकारची वनराई आणि त्या ठिकाणी हे हिंगला देवीचं मंदिर अतिशय सुंदर, मनाला मोहून टाकणारं हे वातावरण. अगदी आपल्याला किती वेळ थांबलं तरी आपल्याला थांबावंसं वाटतं. तिथून आम्ही पुन्हा परतीच्या मार्गाने निघालो. पाऊस सुरुवात झाला होता, नुकतीच पाऊस आला आणि या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये सुद्धा एक आल्हाददायक बाहेरचं वातावरण बघून मनाला समाधान वाटत होतं. जोरजोरात पाऊस चालू आहे आणि तरीसुद्धा ह्या पावसामध्ये रस्त्याने आम्ही आनंद घेत अगदी मनाला समाधान अशा प्रकारचं झाल्यामुळं प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. पहा, हे बाहेरच्या बाजूला कशी सृष्टी आहे. असंच संपूर्ण मध्य प्रदेशामध्ये भरपूर प्रमाणाचं व्याप्त अशा प्रकारचं आहे. आणि मग हे परत आल्यानंतर पुन्हा पुन्हा आपल्याला यावंसं वाटत, तर एकदा तुम्ही या मध्य प्रदेशामध्ये येऊन अशा प्रकारचे हिरवं सृष्टीनं नटलेलं सौंदर्य पहा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.